उमरखेड शहरातील विकास पाहायचा आहे का? तर चला मग आपण जाऊया कवडाशा बाबा दर्गाच्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी सध्या नालीचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी पहिली मजबूत आणि चांगलीच नाली पहा, समोर तुम्हाला दिसत असेल, सिमेंट कॉन्क्रीटची नाली आहे आणि ती जवळपास 1-1.5 वर्षापूर्वीच बनवण्यात आलेली आहे. पहा, सिमेंट कॉन्क्रीटची नाली आहे. पहा, तुम्हाला मी दाखवतो ही सिमेंट कॉन्क्रीटची नाली. आता ह्या नालीला काय झाले? परंतु कोणच्या BT road आणला आणि त्याच्या नावाखाली ही नाली मोडून तोडून आता दुसरी नाली करणे सुरू आहे. ही अशा पद्धतीची आता दुसरी नाली करणे सुरू आहे. म्हणजे सांगायचे तात्पर्य इतके की पहिली मोडा, दुसरी करा, दुसरी मोडा, तिसरी करा, अशा पद्धतीचं काम सध्या उमरखेड शहरामध्ये सुरू आहे. हे बाळू पाटलाचं शेत आहे आणि ह्या शेताच्या बाजूला आणि समोरच्या परिसरात हे नाले बांधकाम सुरू आहे. पहा, ज्या ठिकाणी मनुष्यवस्ती आहे त्या ठिकाणी नालीचे काम अद्याप होणे बाकी आहे. नाल्या मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांची दुरुस्ती नाही. परंतु या ठिकाणी मात्र चांगली नाली तोडून, पहा, नाली चांगली तोडून या ठिकाणी दुसरी मोठी नाली करणे सुरू आहे. वास्तविक पाहता ह्या नालीमध्येच पाणी नाही, तर मोठ्या नालीमधील पाणी आणून टाकायचं कुठून, हा प्रश्न सध्या नागरिकाकडून विचारला जात आहे. पहा, या परिसरामध्ये नाली असताना ती बी सुस्थितीत अतिशय उत्कृष्ट नाली असताना ती तोडली. पाहते समोर तोडलेला भाग सुद्धा दिसत आहे सिमेंट कॉन्क्रीटचा आणि या ठिकाणी दुसरी मोठी नाली बनविण्यात येत आहे. जनतेच्या पैशाचा किती गैरवापर होत आहे त्याचं उदाहरण हा समोरचा परिसर बाळू पाटलाचं शेत आहे आणि ह्या प्लॉटची किंमत आता आसमानाला भिडणार आहे. यामध्ये कुणाकुणाचे हित संबंध जपलेले आहे तो शोधाचा विषय असला तरी आपल्याला नालीवर बोलायचं आहे. नाली चांगली होती, 2 वर्षापूर्वीच बनवण्यात आली होती आणि ती नाली आता मोडण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी आता दुसरी नाली बनवण्यात येत आहे. यालाच म्हणतात आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सध्या उमरखेडच्या आमदारासारखे वागत आहेत आणि नगरपालिकेतील जे कोणी अभियंते आहेत ते अशा कामाला मंजुरी कशी देतात आणि ह्यामध्ये काय गोडगंबाळ दडलेला आहे तो शोधाचा विषय आहे. परंतु उमरखेड शहरातील अनेक कामामध्ये मोठा काळाबाजार होत असल्याची जोरदार सध्या चर्चा उमरखेड शहरात ऐकायला मिळत आहे. तक्रारी कितीही करा, मात्र त्या तक्रारीचं कुठलंही फलित मात्र समोर येताना दिसत नाही.
तक्रार करणारे तक्रार करत आहेत आणि मजा मारणारे मजा करत आहेत. अशी एकूण परिस्थिती सध्या उमरखेड शहरामध्ये आहे. ठेकेदाराचं भलं करण्याच्या ह्या योजना उमरखेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात राबविल्या जात आहेत आणि याकडे मात्र शासनाचे दुर्लक्ष आहे. वरिष्ठ अधिकारी झोपलेले आहेत आणि दिन जाव गंड्याव अशा पद्धतीने पगार खाऊन आपले टक्केवारी घेऊन मात्र सगळे गप्प आहेत आणि जनतेच्या पैशाचा मात्र अशा पद्धतीने दुरुपयोग होत आहे. पाक सुंदर अशी नाली मोडून या ठिकाणी दुसरी नाली करणे सुरू आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.